मित्रांनो, अभ्यास पूर्ण झाल्यावर मी नोकरीच्या शोधात नाशिकला आलो होतो. माझ्या नशिबानं मला तिथेच लगेच नोकरी मिळाली. ऑफिसमध्ये सगळ्यांशी माझी चांगली मैत्री झाली. एकदा आमच्या ऑफिसमधल्या एका मैत्रिणीच्या बहिणीचं लग्न ठरलं. लग्न डिसेंबरमध्ये होतं. नाशिकमध्ये डिसेंबरला खूप थंडी असते. लग्नाच्या दिवशी आम्ही सकाळपासूनच त्यांच्या घरी जाऊन कामाला लागलो होतो. प्रत्येकाला काही ना काही काम दिलं गेलं होतं. मलाही काम मिळालं. मला स्टेशनवरून त्यांच्या नातेवाईकांना घरी आणायचं होतं. तेवढ्यात त्यांच्या काकू स्टेशनवर आली. मित्रानं मला फोन केला, काकू स्टेशनवर आली आहे, तू जा आणि त्यांना घेऊन ये. मी काकूंना आणण्यासाठी स्टेशनवर गेलो. स्टेशनवर पोहोचल्यावर मी काकूंना फोन केला आणि सांगितलं, मी तिकीट काउंटरजवळ उभा आहे. काकूंनी मला तिथेच थांबायला सांगितलं. थोड्या वेळानंतर मागून कोणीतरी मला हाक मारत त्या माझ्या मित्राच्या काकू होत्या. त्यांचं वय 47 ते 48च्या आसपास होतं. सावळा पण अप्रतिम सौंदर्य. त्यांचं नाव होतं वैशाली. नावाप्रमाणेच त्यांची सुंदरता होती. लांबच चेहरा, त्यावर मोठी टिकली आणि मोठ्या मोठ्या डोळ्यांनी सजलेले सौंदर्य त्यांचे ओतून अप्सरेच्या ओठाप्रमाणे मोठे. त्यावर लाल लिपस्टिक आणि ओठांवर एक काळा तीळ. बाळाला किती सुंदर त्यांनी ब्लॅक कलरचं जम्पर घातलं होतं. त्यामधून त्यांच्या व्यक्तिमत्व रेखा स्पष्ट दिसत होती. गळ्यात फक्त एक जाड सोन्याची साखळी. मित्रांनो, कोणीही त्यांना पाहिल्यास त्यांच्या भावना दाटून येऊ शकतील. एकंदरीत माझ्या मित्राची काकू म्हणजे कयामतच होती. त्यांना पाहून माझी भावना दाटून आली. त्यांनीही कदाचित माझ्या दाटून आलेल्या भावनांना पाहिलं असावं, पण त्यांनी पाहिलं असं काही दाखवलं नाही. फक्त त्यांची ती स्माईल मला समजली की त्यांनी माझी भावना कळाली आहे. मीही त्यांच्याकडे पाहून हसलो. काकूंनी विचारलं, काय झालं, का हसतोयस? मी म्हणालो, काही नाही काकू, पण माझी चोरी पकडली गेली होती म्हणून मी त्यांच्याकडे पुन्हा पाहिलं नाही. मग आम्ही कारमध्ये बसलो. थोडं अंतर गेल्यावर काकूने विचारलं, तुझं लग्न झालंय का? मी म्हणालो, नाही काकू. त्या म्हणाल्या, का? तू तर तरुण आणि स्मार्ट आहेस, मग लग्न का नाही करत? मी हसत म्हणालो, काकू आता करिअरकडे लक्ष आहे, वेळ कुठे, तेव्हा लग्न करेल. मग मी विचारलं, तुमच्या कुटुंबात कोण कोण आहे? त्या म्हणाल्या, माझा एक मुलगा आहे राहुल, तो मुंबईला नोकरी करतो, मी पुण्यात एकटी राहते. असं बोलता बोलता आम्ही मित्राच्या घरी पोचलो. घरात सगळे लग्नाची तयारीत व्यस्त झाले होते. लग्न मोठ्या बँकवेट हॉलमध्ये होतं. सगळे तयार होऊ लागले होते. तेवढ्यात मित्राची आई म्हणाली, वैशाली काकूंना ब्युटी पार्लरला सोडून ये. मी काकूंना सोडायला गेलो. परत आलो.
पण काकूंना परत आणायला गेलो तेव्हा त्या अजूनच तयार नव्हत्या. त्या म्हणाल्या, माझी साडी आणि जम्पर घरीच राहिला. मग आम्ही पुन्हा घरी आलो. घरी आल्यावर लक्षात आलं की सगळे बँक्वेट हॉलला गेले होते. घरात आम्ही दोघंच होतो. काकू जाऊन कपडे बदलू लागल्या आणि मी बाहेर वाट पाहत होतो. तेवढ्यात काकूंनी मला हाक मारली. मी रूममध्ये गेलो तर काकूंनी झंपर हुक लावण्याचं अडचण येत होती. त्यांचा हात मागे पोहोचत नव्हता. घरात आम्ही दोघेच आणि काकूंचा झंपर उघडा. मी क्षणभर घाबरलो, पण लगेचच माझ्या मनात वेगळेच विचार जागे झाले. मी संधीचा फायदा घ्यायचं ठरवलं. मी काकूंच्या जवळ गेलो आणि हुक लावण्याची मदत करू लागलो. त्यांचे व्यक्तिमत्व पाहून माझी भावना अधिकच दाटून आली होती. माझी भावना त्यांच्या अस्तित्वाला टच झाली आणि मग जे झालं त्याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. काकूंनी मागे हात आणून माझं दाटून आले. भावनेला पकडून मी पण खूप प्रभावी झालो होतो. मी काकूंना मिठीत घेतलं आणि त्यांना करू लागलो. काकू माझ्याकडे वळाल्या आणि पापी करायला सुरुवात केली. मग मी त्यांना मोकळं केलं आणि त्यांच्या जीवनात त्यासुद्धा इतक्या प्रभावी होत्या, जणू कित्येक महिन्यांनी त्यांना हा सुंदर वेळ अनुभवायला मिळालाच नव्हता. मग काकूंनी माझी भावना मोकळी केली आणि त्यांनी माझ्या भावनेला तोंडाने सुंदर वेगळाच अनुभव दिला. मला त्यांना थांबवायचं होतं, कारण मी अधिक प्रभावी होत होतो आणि त्यांचा अनुभव इतका जबरदस्त होता की रंगच निघाला असता. पण मला मजा येत होती आणि अचानक मी त्यांच्या तोंडात रंगाच्या पिचकाऱ्या सोडल्या. काकूंना खूप अनुभव होता. त्यांना रंग निघाल्याचा काही खेद नव्हता. त्या मला बेडवर येऊन पडल्या. थोड्या वेळाने माझी भावना दाटून येऊ लागली. काकू म्हणाली, भावना पकडून त्यांच्या जीवनात टाकले आणि मी पण सुंदर वेळ द्यायला सुरुवात केली. काकूही साथ देत होत्या. आम्ही दोघंही खूप मजेत सुंदर वेळेचा अनुभव घेत होतो. बराच वेळ मी त्यांना सुंदर वेळेचा अनुभव देत राहिलो. आवाजाने खोली दुमदुमली. माझ्या भावनेतून रंग येऊ लागले होते. मी काकूंना विचारलं. त्या म्हणाल्या, याची काळजी तुला करायची काहीच गरज नाही. मी ऑपरेशन केले. तू बिनधास्त माझ्या जीवनात रंगाच्या पिचकाऱ्या सोड. मी लगेचच त्यांच्या जीवनामध्ये 5-6 रंगाच्या पिचकाऱ्या सोडल्या आणि मी थकलो आणि मी फोन पाहिला तर मित्राचे 10 मिस कॉल. आम्ही लगेच उठलो, आंघोळ केली. काकू तयार झाल्या आणि आम्ही टॉवेलवर हॉटेलवर पोहोचलो. मित्राने विचारलं, "तुम्हाला इतका उशीर का झाला?" काकू म्हणाल्या, "माझ्या पायाला थोडी मोच आली होती, म्हणून डॉक्टरकडे गेले होते." मित्र म्हणाला, "काकूंची काळजी घेतल्याबद्दल धन्यवाद." Thanks Rohan. मग आम्ही एकत्र जेवलो. मी काकूंचा नंबर घेतला आणि त्यांनी माझा. मग मी घरी आलो. रोहनचं आयुष्य नाशिकमध्ये आता एका वेगळ्याच वळणावर आलं होतं. ऑफिस, मित्र आणि आता वैशाली काकू. ती अविस्मरणीय भेट. त्याच्या मनात कायम एक गोड गोंधळ चालू असायचा. वैशाली काकूंची ती स्मितहास्य, त्यांचे बोलके डोळे आणि त्या रात्रीच्या घडामोडी रोहनला आठवायची की तो एखाद्या स्वप्नात नाही तर लग्नानंतर काही दिवस गेले. रोहन आणि वैशाली काकू आता संपर्क व्हॉट्सअपवर सुरू झाला. सुरुवातीला फक्त हाय, कसं आहेस असं चालू झालं. पण हळूहळू त्यांचे मेसेज अधिक खाजगी आणि गोड बनू लागले. वैशाली काकूंनी एकदा रात्री मेसेज केला, "रोहन, तुला पुण्याला यायचंय का? इथे थंडी खूप आहे आणि मला एकटं वाटतंय." रोहनचं हृदय धडधडलं. पुण्याला जाण्याचा विचार त्याला खूपच रोमांचक वाटला. पण त्याच्या मनात एक प्रश्नही होता, वैशाली काकू खरंच इतक्या मोकळ्या मनाच्या आहेत की यामागे काही वेगळंच आहे? रोहनने ऑफिसमधून 2 दिवसांची सुट्टी घेतली आणि पुण्याला जाण्याचं ठरवलं. त्याने वैशाली काकूला सांगितलं आणि त्यांनी त्याला त्यांच्या घरचा पत्ता पाठवला. घरी येताना एक गोष्ट लक्षात ठेव रोहन, त्या म्हणाल्या. माझ्या घरात काही जुन्या गोष्टी आहेत, त्यांना हात लावू नकोस. रोहनला हे थोडं विचित्र वाटलं, पण त्याने मान डोलावली आणि म्हणाला, "ठीक आहे काकू, मी काळजी घेईन." रोहन पुण्याला पोहोचला तेव्हा संध्याकाळ झाली होती. हवेत गारवा होता आणि रस्त्यावर फिकट धुकं पसरलं होतं. वैशाली काकूंचं घर कोथरूडमधल्या एका शांत भागात होतं. ती एक आलिशान बंगला होता, पण त्याच्या भिंतींवर जुनाटपणा दिसत होता. रोहनने बेल वाजवली आणि दार उघडलं. वैशाली काकूंनी आज त्यांनी लाल रंगाची साडी नेसली होती आणि त्यांच्या गळ्यात एक सोन्याची साखळी चमकत होती. त्यांचे सौंदर्य पाहून रोहन पुन्हा एकदा थक्क झाला. वैशाली काकूंनी हसत हसत त्याचे स्वागत केले. घरात एक वेगळीच शांतता होती. लाकडाचे फर्निचर, जुन्या पेंटिंग्स आणि एक मोठा आरसा हॉलमध्ये लटकला होता. पण रोहनच्या लक्षात आलं की घरामध्ये कुठेही वैशाली काकूंच्या कुटुंबाचा एकही फोटो नव्हता. रात्री जेवणानंतर दोघे गप्पा मारत बसले. वैशाली काकू त्याला त्याच्या आयुष्याबद्दल सांगितलं. त्याचा मुलगा राहुल, त्याचं पुण्यात एकटंच आयुष्य आणि काही जुन्या आठवणी. पण रोहन रोहन त्याच्या लक्षात आलं की त्या त्याच्याबद्दल पत्नी काहीच बोलत नव्हत्या. "काकू, तुमच्या नवऱ्याबद्दल काही सांगाल का?" रोहनने हिंमत करून विचारलं. वैशाली काकूंच्या चेहऱ्यावर एक क्षणासाठी सावळीच पसरली आणि त्या म्हणाल्या, "काही गोष्टी जुन्या राहू दे, रोहन. त्यांचा उल्लेख नको." त्यांचे हे उत्तर ऐकून रोहनच्या मनात शंका निर्माण झाली. त्या रात्री रोहनला वैशाली काकूंनी गेस्ट रूममध्ये झोपायला सांगितलं. पण मध्यरात्री त्याला काहीतरी आवाज ऐकू आले. खटखट खटखट. आवाज घराच्या दुसऱ्या मजल्यावरून येत होता. रोहनच्या मनात उत्सुकता आणि भीती यांचं संमिश्र भावना निर्माण झाल्या. त्याने हळूच दार उघडलं आणि कॉरिडॉरमध्ये डोकावला. घर अंधारात बुडलं होतं, पण एक लाल दिवा लांबच्या खोलीतून चमकत होता. रोहन हळूहळू पुढे गेला. त्याला वैशाली काकूंचा तो सल्ला आठवला, जुन्या गोष्टींना हात लावू नकोस. पण त्याचं कुतूहल त्याला थांबू देत नव्हतं. तो त्या लाल दिवा दिव्याच्या दिशेने गेला. तिथे बंद खोली होती आणि दाराला एक जुनाट कुलूप लटकत होतं. आवाज आत स्पष्ट ऐकू येत होता, खटखट खटखट आणि त्यासोबत एक हलकासा रडण्याचा आवाज. रोहनच्या हृदयाचे ठोके वाढले. त्याने हळूच दाराला हात लावला आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे कुलूप आपोआप उघडलं. खोलीत एक जुना टेबल, काही धुळीने माखलेल्या वस्तू आणि एक मोठा आरसा होता. पण आरशात रोहनला त्याचं प्रतिबिंब दिसलं नाही. त्याऐवजी त्याला वैशाली काकूंचा चेहरा दिसला, पण त्यांच्या डोळ्यांतून रक्त वाहत होतं. रोहन घाबरून मागे सरकला आणि त्याचवेळी त्याला मागून कोणीतरी खांद्यावर हात ठेवला होता. वळून पाहिलं तर वैशाली काकू उभ्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मितहास्य. "मी त्यांना सांगितलं होतं ना रोहन, जुन्या गोष्टींना हात लावू नकोस," त्या म्हणाल्या. त्यांच्या आवाजात एक थंडगारपणा होता आणि त्यांच्या हातात एक चमकणारी वस्तू होती. चाकू. रोहनच्या पायाखालची जमीनच सरकली. "काकू, हे काय आहे?" त्यांनी थरथरत्या आवाजात विचारलं. वैशाली काकू हळूहळू पुढे आल्या आणि त्यांच्या डोळ्यांत एक विचित्र चमक होती. "रोहन, तू खूप उत्सुक आहेस, पण काही रहस्य दडवलेली तीच बरी," त्या म्हणाल्या. त्यांनी चाकू खाली ठेवला आणि रोहनला बसायला सांगितलं. वैशाली काकूंनी त्याला एक कहाणी सांगितली, त्याच्या पतीची. त्यांचे पती प्रकाश एक यशस्वी व्यावसायिक होते, पण त्यांचं वैशालीवर खूप प्रेम होतं. एका रात्री त्यांचा एक मोठा वाद झाला आणि प्रकाश रागाने घराबाहेर पडले. त्या रात्री त्यांचा अपघात झाला आणि ते गेले. पण वैशाली काकूंना वाटायचं की तो अपघात नव्हता, कोणीतरी त्यांना मारलं होतं. "त्या खोलीत माझ्या पतीच्या काही गोष्टी आहेत," त्या म्हणाल्या. "पण तिथे काहीतरी आहे, रोहन. काहीतरी जे मला सतावतंय. मी तुला इथे बोलावलंय कारण मला तुझी मदत हवी आहे." रोहन आश्चर्यचकित झाला. "मदत? पण कशी?" त्याने विचारलं. वैशाली काकूंनी एक डायरी त्याच्याकडे सरकवली. "ही डायरी वाच आणि मला सांग की यात काय आहे. पण सावध राहा. यात तुला सत्य बद्दल. रोहनने ती डायरी उघडली. त्यात प्रकाश यांच्या आयुष्याबद्दल, त्यांच्या व्यवसायाबद्दल, काही अनोळखी लोकांबद्दल नोंदी होत्या. पण एक पान विशेष होतं. त्यात नाव लिहिलं होतं, राहुल वैशाली. राहुलचं मुलाचं नाव आणि त्याच्या बाजूला लिहिलं होतं, तो माझा विश्वासघात करेल. रोहनच्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं होतं. रोहनने आपल्या वडिलांशी विश्वासघात केला होता की यामागे काही वेगळंच सत्य होतं? त्याने वैशाली काकूंना विचारलं, पण त्या गप्प राहिल्या. रोहन, तुला सत्य शोधावं लागेल, पण सावध राहा. राहुल पुण्यात येतो. त्या रात्री रोहनला झोप लागली नाही. त्याच्या डोक्यात वैशाली काकू, प्रकाश आणि राहुल यांचा विचार घुमत होते. सकाळी त्याला एक मेसेज आला राहुलचा. रोहन, मी आज संध्याकाळी पुण्याला येतोय. माझ्या आईला भेटायचं आहे. तू तिथे आहेस का? रोहनने वैशाली काकूंना याबद्दल सांगितलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा तीच सावली पसरली. संध्याकाळी राहुल आला. तो एक उंच, गंभीर चेहरा असलेला तरुण होता. त्याने रोहनकडे संशयाने पाहिलं. "तू कोण?" त्याने विचारलं. रोहनने सांगितलं की तो वैशाली काकूंचा मित्र आहे. पण राहुलच्या डोळ्यात काहीतरी वेगळंच होतं. राग, भीती की लपलेलं सत्य? रात्री जेवणानंतर राहुलने वैशाली काकूंना एकट्यात बोलावून घेतलं. रोहन बाहेर बसला होता, पण त्याला त्याच्या खोलीतून येणारा आवाज ऐकू येत होता. "आई, तू त्याला का बोलावलं? तुला माहीत आहे ना की तो किती धोकादायक आहे?" राहुलचा आवाज होता. वैशाली काकू काहीतरी बोलत होत्या, पण त्यांचा आवाज नीट ऐकू आला नाही. रोहनच्या मनात शंका वाढत होती. तो हळूच खोलीच्या दरवाजाजवळ गेला आणि त्याने ऐकलं, "राहुल, तू मला सत्य सांग. त्या रात्री तू काय केलंस?" वैशाली काकूंचा आवाज थरथरत होता. आणि मग एक जोरदार किंचाळी. रोहनने दार उघडलं आणि त्याला दिसलं की वैशाली काकू जमिनीवर पडल्या होत्या आणि राहुलच्या हातात एक चमकणारी वस्तू. पण ती चाकू नव्हती, तर एक जुनाट लॉकेट. राहुलने रोहनकडे पाहिलं आणि त्याच्या डोळ्यात भीती दिसली. "रोहन, तू हे पाहिलंस का? तुला सत्य माहिती आहे का? पण तू कोणालाही सांगितलंस तर?" रोहनच्या हृदयाचे ठोके थांबले. त्याला काय करायचं हे समजत नव्हतं. वैशाली काकू जमिनीवर पडल्या होत्या. त्यांच्या हातात रक्ताने माखलेली डायरी आणि राहुलच्या हातात चमकणारे लॉकेट. खोलीत भयानक शांतता पसरली होती. फक्त रोहनच्या धडधडणाऱ्या हृदयाचे ठोके ऐकू येत होते.
राहुल, हे काय आहे? रोहनने थरथरत्या आवाजात विचारलं. राहुलने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत भीती आणि राग यांचं मिश्रण होतं. रोहन, तू खूपच काही पाहिलंस, राहुल म्हणाला. त्याचा आवाज थंड आणि धोकादायक होता. पण जर तू कोणाला काही सांगितलं तर तुझं काय होईल याची कल्पना आहे का? त्याने लॉकेट हळूच खिशात ठेवलं आणि वैशाली काकूंकडे पाहिलं. त्या अजूनही जमिनीवर होत्या. पण त्यांच्या बोटांची हलकीशी हालचाल झाली. त्या जिवंत होत्या. रोहनने हिंमत गोळा केली आणि म्हणाला, राहुल, तू मला सत्य सांग. त्या रात्री काय झालं? हे लॉकेट काय आहे? राहुल हसला, पण त्याचं हसू गूढ होतं. तुला सत्य हवंय? ठीक आहे. पण आधी आईला उठव. त्याने वैशाली काकूंना हळूच उठवलं. त्यांच्या कपाळावर थोडं रक्त होतं, पण त्या शुद्धीवर आल्या. वैशाली काकूंनी रोहनकडे पाहिलं आणि म्हणाल्या, रोहन, मला माफ कर. मी तुला या सगळ्यात ओढलं, पण मला तुझी खरंच गरज आहे. रोहनच्या डोक्यात प्रश्नांचं वादळ उठलं. काकू, राहुल आणि ती डायरी. हे सत्य सगळं काय आहे? काय होतं? वैशाली काकूंनी रोहन आणि डायरी हॉलमध्ये बसायला सांगितलं. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. रोहन, तू माझ्या पतीबद्दल विचारलंस होतं ना? प्रकाश. तो माझ्या आयुष्याचा आधार होता, पण त्याचं आयुष्य एका रात्री संपवलं. पोलिसांनी सांगितलं की तो अपघात होता, पण मला माहिती आहे तो अपघात नव्हता. वैशाली काकूंनी सांगितलं की प्रकाश एक यशस्वी व्यावसायिक होता, पण त्याचा एक शत्रू होता, त्याचा जवळचा मित्र विक्रम. विक्रम आणि प्रकाश यांनी एकत्र कंपनी सुरू केली होती, पण त्यानंतर त्यांचा वाद झाला. विक्रमला प्रकाशचा व्यवसाय हवा होता आणि त्याने प्रकाशला धमक्या द्यायला सुरुवात केली. त्या रात्री प्रकाश आणि विक्रम यांच्यात मोठा वाद झाला. वैशाली काकू म्हणाल्या, प्रकाश रागाने घराबाहेर पडला आणि त्यानंतर तो परत आलाच नाही. रोहनने विचारलं, पण यात राहुलचा काय कनेक्शन आहे? आणि ती डायरी, त्या लॉकेट काय? वैशाली काकू राहुलकडे पाहिलं आणि राहुलने डोकं खाली घातलं. राहुल त्या घरी नव्हता, त्या म्हणाल्या, पण त्याला काहीतरी माहिती आहे. आणि ती डायरी, यात प्रकाशच्या शेवटच्या काही दिवसांचे सत्य आहे. रोहनने डायरी पुन्हा उघडली. त्यात प्रकाश यांनी त्यांच्या शेवटच्या काही दिवसांबद्दल लिहिलं होतं. एका पानावर लिहिलं होतं, विक्रम मला संपवेल. त्याला माझ्या कंपनीचा हिस्सा हवा आहे, पण मी ते कोणालाही देणार नाही. आणखी एका पानावर लिहिलं होतं की राहुल माझा मुलगा मला वाचवू शकतो, पण त्याला सत्य माहिती आहे का?
रोहनच्या लक्षात आलं की प्रकाश यांना त्यांच्या मृत्यूची चाहूल लागली होती. पण राहुल का गप्प होता? रोहनने विचारलं, "राहुल, तू का लपवतोयस?" एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, "रोहन, त्या रात्री मी विक्रमला भेटलो होतो. त्याने मला धमकी दिली की जर मी त्याला कंपनीचं रहस्य सांगितलं नाही तर तो आईला मारेल." रोहन आश्चर्यचकित झाला. "मग तू काय केलंस?" त्याने विचारलं. राहुल म्हणाला की मी त्याला काहीच सांगितलं नाही. पण त्याच रात्री बाबा गेले आणि मला वाटलं की माझ्यामुळेच त्यांचा आज जीव गमावला आहे. वैशाली काकूंनी राहुलचा हात धरला आणि म्हणाल्या, "राहुल, तुझी चुकी नाही. पण आता आपल्याला विक्रमला शोधावं लागेल." त्या रात्री रोहन, वैशाली काकू आणि राहुल यांनी ठरवलं की ते विक्रमचा शोध घेतील. वैशाली काकूंनी सांगितलं की विक्रम आता पुण्यात आहे आणि तो एका मोठ्या कंपनीचा मालक आहे. पण तो खूप धोकादायक आहे. त्या म्हणाल्या, "आणि त्या लॉकेटमध्ये एक रहस्य आहे." रोहनने लॉकेटबद्दल विचारलं. वैशाली काकूंनी सांगितलं की ते लॉकेट प्रकाश यांनी त्यांना दिलं होतं. त्यात एक छोटा चिप आहे. त्या म्हणाल्या, "त्या प्रकाशच्या कंपनीचं सगळं रहस्य आहे. त्यांचा एक मोठा प्रोजेक्ट जो विक्रमला हवा आहे." रोहनच्या लक्षात आलं की हे लॉकेट म्हणजे सगळं रहस्याची किल्ली आहे. रात्री उशीर जेव्हा सगळे झोपले, रोहनला पुन्हा एक आवाज ऐकू आला, खटाखटा. हा आवाज त्या बंद खोलीतून येत होता. त्यामुळे हळूच दार उघडलं आणि आत गेला. तिथे तोच आरसा होता आणि पुन्हा त्याला त्याचं प्रतिबिंब दिसलं नाही. त्यावेळेस आरशात अनोळखी माणूस दिसला. त्याच्या हातात चाकू होता आणि तो हसत हसत. रोहन घाबरून मागे सरकला आणि त्याचवेळेस त्याला मागून कोणीतरी पकडलं. तो वळाला तर रोहन उभा होता. "रोहन, तू इथे काय करतोयस?" राहुलने विचारलं. रोहनने त्याला आरशातलं दृश्य सांगितलं. पण जेव्हा त्यांनी पुन्हा आरशाकडे पाहिलं, तिथे काहीच नव्हतं. दुसऱ्या दिवशी रोहन, वैशाली काकू आणि राहुल यांनी विक्रमच्या ऑफिसला जायचं ठरवलं. विक्रमचं ऑफिस पुण्यात मध्यवर्ती एका उंच इमारतीत होतं. तिथे पोचल्यावर त्यांना कळालं की विक्रम एका मोठ्या मीटिंगमध्ये आहे. पण वैशाली काकूंनी ठरवलं की त्याला भेटणारच. विक्रमने त्याला आत बोलावलं. तो एक उंच चेहरा असलेला माणूस होता. त्याच्या डोळ्यात एक कपट होतं. "वैशाली काकू किती वर्षांनी भेटली," तो म्हणाला. "आणि तुझं नाव मित्रा?" त्याने रोहनकडे पाहिलं. रोहनच्या मनात राग उफाळला होता, पण त्याने स्वतःला सावरलं. वैशाली काकूंनी थेट मुद्द्यावरच येऊन, "विक्रम, त्या रात्री तू काय केलंस? प्रकाशच्या मृत्यूमागे तुझा हात आहे ना?" विक्रम हसला आणि म्हणाला, "वैशाली, तुला काय वाटते? मी माझ्या मित्राला मारेल? तो अपघात होता." पण त्याच्या आवाजात एक खोटारडेपणा होता. रोहनने हिंमत करून लॉकेट बाहेर काढलं आणि म्हणाला, "यात काय आहे हे तुला माहीत आहे का?"
ना? विक्रमच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. त्याने लॉकेटकडे पाहिले आणि म्हणाला, ते मला दे. त्याने रोहनवर झेप घेतली, पण रोहनने त्याला अडवलं. खोलीत गोंधळ उडाला. विक्रमने राहुलला ढकललं आणि लॉकेट हातात घ्यायचा प्रयत्न केला. पण तेवढ्यात वैशाली काकूंनी त्याच्या पर्समधून एक छोटीशी बंदूक काढली. विक्रम, बस. आता सत्य सांग, त्या उत्तरल्या. विक्रम घाबरला आणि त्याने हाताने केले, ठीक आहे, ठीक आहे. तो म्हणाला, हो, मी प्रकाशला मारलं. त्याने माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. त्याचं रहस्य मला हवं होतं. रोहन, राहुल आणि वैशाली काकू थक्क झाली. पण विक्रमच्या चेहऱ्यावर पुन्हा एक स्मितहास्य आलं. पण तुम्हाला काही करू शकणार नाही. माझ्याकडे पुरावे नाहीत आणि तुमच्याकडेही नाहीत. तेवढ्यात खोलीत एक अनोळखी माणूस शिरला. त्याच्या हातात एक फाईल होती आणि तो म्हणाला, विक्रम, तुझं सत्य आता लपणार नाही. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. रोहनने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला आठवलं, हाच तो माणूस होता जो त्याला आरशात दिसत होता. वैशाली काकू रोहनकडे पाहिलं आणि म्हणाल्या, रोहन, हा माझा जुना मित्र आहे. तो प्रकाशचा खरा मित्र होता. तो प्रकाशचा खरा मित्र होता. पण त्या माणसाच्या डोळ्यात काही वेगळंच होतं. एक रहस्य. त्याने फाईल वैशाली काकूंना दिली आणि म्हणाला, यात सगळं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे सत्य तुम्हाला बदलून टाकेल. रोहनच्या हातात डायरी अजूनही होती आणि त्याला आता कळालं की यात अजून काहीतरी आहे. एक रहस्य जे त्याला आणि वैशाली काकूला कायमचं बदलून टाकेल. खोलीत शांतता पसरली आणि फक्त त्या अनोळखी माणसाचंच हसू ऐकू येत होतं. ह्या सगळ्या कथा काल्पनिक आहेत. याचा रिअल आयुष्यामध्ये काहीही संबंध नाही. या कथेमधून कोणाचं मन दुखवायचा अजिबात विचार नाही. याच्यामध्ये फक्त आनंद घ्या आणि आनंदाने ऐकत राहा, एवढीच इच्छा आहे. तर मित्रांनो, काही शब्द चुकले असतील तर माफ करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.